अखिल भाविक वारकरी मंडळाच्या वतीनं आयोजित माघवारी भव्य गोल रिंगण आणि प्रस्थान सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
माघवारी निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही सोलापुरातील श्री संत ज्ञानेश्वर महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी पंढरपूरकडं मार्गस्थ होत असताना दोनशे वर्षांपेक्षा जास्त काळ झाला तरी वारी परंपरा तशीच टिकून आहे. सोलापूर शहरातील तेहतीस दिंड्या आणि परिसरातील पंचवीस दिंड्या तसंच पंचवीस भजनी मंडळे या सर्वांच्या उपस्थितीत चोवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं पूजन निळोबा जांभळे महाराज, सुमंत शेळके आणि संत तुकाराम महाराज पालखीचं पूजन पांडुरंग जगताप, नामदेव रणदिवे, भूषण जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांच्याकडून सर्व विणेकरी महाराजांचा सन्मान करण्यात आला. नामा म्हणे केशव राजा केला नेम चालवी माझा या संत उक्तीप्रमाणे नित्यनेम भजन करून पालखी सोहळ्यानं प्रस्थान केलं. हा पालखी सोहळा ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत नॉर्थकोट प्रशाला मैदान इथं पोहोचला. त्यानंतर अखिल भाविक वारकरी मंडळाकडून प्रदेशाध्यक्ष ज्योतिराम चांगभले, राष्ट्रीय सचिव बळीराम जांभळे, शहर अध्यक्ष संजय पवार, प्रदेश सचिव मोहन शेळके आदी पदाधिकाऱ्यांनी गोल रिंगण लावून घेतलं. नामदेव पुलगम, विष्णुपंत मोहरे महाराज आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रिंगणातील अश्वपूजन करून गणेश भंडारे, गजानन जगताप या चोपदारांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर गोल रिंगण सोहळ्यात प्रारंभी ध्वज अर्थात पताकाधारी रिंगणाला सुरुवात झाली आणि मैदानात चैतन्य निर्माण झालं. पारंपरिक इतर रिंगण पूर्ण करून शेवटी अश्वरिंगण सुरू झालं आणि सर्व भाविकांच्या मनात निर्माण झालेला भाव सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. हा सोहळा पाहण्यासाठी हजारो महिला भाविक आणि पुरुष अबालवृद्ध उपस्थित होते. तिथून सर्व दिंडीतील वारकरी श्री महादेव मंदिर, साठेचाळ, सोलापूर या ठिकाणी येऊन आरतीनंतर सांगता करण्यात आली. तिथून पुढं रविवारी पंचवीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता विठ्ठल मंदिर, गवळी वस्ती, लक्ष्मीपेठ, सोलापूर इथून तिऱ्हेमार्गे पालखी सोहळा मार्गस्थ होईल. या सोहळ्याचं सूत्रसंचालन आणि मार्गदर्शन अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांनी केलं. या सोहळ्यासाठी जिल्हा अध्यक्ष बंडोपंत कुलकर्णी, प्रदेश उपाध्यक्ष किसन कापसे, उपाध्यक्ष सचिन गायकवाड, संघटक तानाजी बेलेराव, कुमार गायकवाड आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
माघवारी पालखी सोहळा दोन हजार सव्वीस चा भव्य गोल रिंगण सोहळा आज संपन्न झालेला आहे. सोलापूर शहरामध्ये अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून हा रिंगण सोहळा संपन्न होत असताना यंदाचं पंधरावं वर्ष आहे. सोलापूर शहरातील संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी यांच्या माध्यमातून पंढरपूरकडे जाणाऱ्या सर्व दिंड्या एकत्रित करून त्यांचा हा रिंगण सोहळा केला जातोय. आषाढी वारीला आदर्श ठेवून माघी वारीला हा रिंगण सोहळा सुरू केलेला आहे आणि तो आज अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये, उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला आहे. माघ वारीमध्ये एकूण पाच रिंगण सोहळे आहेत. त्यामध्ये चार गोर गोल रिंगण आहेत आणि एक उभं रिंगण आहे. त्यामधील एक गोल रिंगण आता संपन्न झालेलं आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेला कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी दुसरं गोल रिंगण आहे. तिसरं गोल रिंगण पेनूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहे. चौथं गोल रिंगण हे तालुका सुस्ते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी चौथं गोल रिंगण आहे. आणि पाचवं उभं रिंगण पंढरपूर शहरामध्ये प्रवेश करत असताना ते केलं जाणार आहे. अठ्ठावीस तारखेला हे उभं रिंगण केलं जाणार आहे आणि पेनूर आणि सुस्त्याचं सत्तावीस तारखेला रिंगण केलं जाणार आहे. अशा पद्धतीने हा माघवारीचा कार्यक्रम आहे.